आपण न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी शेख मजुरे. आज HIMAYATNAGAR शहरामध्ये नगरपंचायतीच्या निवडणुकासाठी मागील दोन दिवसापासून आचारसंहिता लागू झालेली आहे, तरी एक भावी नगर अध्यक्षच्या रूपामध्ये एक उमेदवार आपल्यासमोर आलेले आहेत. त्यांचं नाव दिगंबर काळे साहेब. त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचं एकंदरीत या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये थेट नगराध्यक्ष जनतेमधून असल्या कारणाने उतरण्याचं एक कारण काय, त्यांच्याकडून जाणून घ्या. सर, काय सांगणार एकंदरीत?
HIMAYATNAGAR नगरपंचायतीच्या स्थापनेपासून हिमायतनगरमध्ये कोणताही असा विकास किंवा जनतेचा मूलभूत प्रश्न सोडवले गेलेले नाहीत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं स्थानिक मागण्या घेऊन आजपर्यंत मोठे आंदोलनं केली. हिमायतनगरचा महत्त्वाचा प्रश्न आहे पाण्याचा. एकोणीस कोटीची योजना आज कार्यान्वित होऊन सुद्धा आज जनतेला पाणी मिळत नाही. त्यासोबत हिमायतनगरच्या रस्त्याचा प्रश्न आहे. रस्ते सगळे फोडून टाकले आणि त्या रस्त्यामध्ये अजून डागडुजी केलेली नाही. तर ह्या प्रश्नसुद्धा आज जीवनमरणाचा झालेला आहे. सोबतच की जे जनतेला पाहिजे एवढं मोठं आपलं HIMAYATNAGAR असून या हिमायतनगरमध्ये एक सुद्धा शौचालय नाही. बावनखेड्याचे लोक इथं बाजारच्या हिशोबानं बाजारपेठेमध्ये येतात, त्यांना मुतारीसुद्धा इथं नाही. महत्त्वाचं म्हणजे की या स्थानिकचे जे काही आमदार आहेत त्यांचं इथं लक्ष नाही. आज हिमायतनगरवरती जे काही प्रश्न उद्भवलेले आहेत या प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं या इलेक्शनमध्ये उतरण्याचा संकल्प केलेला आहे. नग आज सोबतच HIMAYATNAGAR जे काही कामगार लोक आहेत, शेतकरी आहेत, यांचे प्रश्न अजूनही तसेच आहेत. तर HIMAYATNAGAR शहराच्या परिसरामध्ये रोजगार हमीचे कामं इथं केले जात नाहीत. आज त्यासाठी आम्ही लढा उभारून रोजगार हमीच्या कार्डाचं वितरण केलेलं आहे, परंतु इथं कामं त्यांना नाही. एवढ्या मोठ्या या अतिवृष्टीच्या काळामध्ये HIMAYATNAGAR शहरातील मजुरांना शेतकऱ्याप्रमाणे तीस हजार रुपये त्यांना अनुदान मिळालं पाहिजे म्हणून आम्ही सुद्धा आता इथे केलेलं आहे. मित्रांनो, HIMAYATNAGAR शहरामध्ये महत्त्वाचा प्रश्न दुसरा आहे की आज महिला कामासाठी वनवन फिरत आहेत, त्यांचे बचत गट इथं नाही. त्यांचे बचत गटाची सुद्धा इथं आम्ही सुरुवात केलेली आहे आणि त्यांना सुद्धा मंजुरी आणलेली आहे, परंतु हे एकही काम इथं व्हायला नाही. कारण याचं आहे की इथले स्थानिक जे आमदार आणि जे काही राज्यकर्ते आहेत त्यांचा निष्क्रियपणा आहे. हिमायतनगरला अजून प्रबळ असा आणि सक्षम मुख्याधिकारी कायमस्वरूपी मिळालेला नाही. म्हणून हिमायतनगरचा जोपर्यंत विकास करायचा नाही तोपर्यंत आमचा लढा चालू राहील. आज या इलेक्शनमध्ये मूलभूत प्रश्नासाठी आम्ही इथं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं हिमायतनगरची पूर्ण सतरा वार्ड आणि नगराध्यक्ष हे सीट लढवण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
दिगंबरराव काळे कॉम्रेड हे आपल्यासोबत होते. यांच्याकडून जाणून घेतलं की एकंदरीत HIMAYATNAGAR नगरपंचायत निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीशी ते उतरणार आहेत आणि त्यांची काय अ, इच्छा आहे आणि कोणत्या ते मुद्दे घेऊन आपल्यासोबत जनतेमध्ये उतरणार आहेत. तर सर, आमच्याशी जोडल्याबद्दल धन्यवाद.